साधारणतः या कोर्टाच्या निर्णयाकडे हा निर्णय म्हणून बघू नये. स्थगिती यासाठी दिली, दोन्ही बाजू ऐकल्या जाईल, तर्कसंगत मुद्द्यांच्या आधारावर कायदा योग्य आहे की नाही, त्याच्यात सुधारणा करण्याची आवश्यकता आहे का, याच्यावर कोर्ट आपला निर्णय देईल. आणि संविधानामध्ये हा अधिकार आहे, त्या अधिकाराचा उपयोग करून कोर्टामध्ये जर कोणी दिलं आणि सात दिवसाची स्थगिती दिली तर असं काही आवश्यक नाही आहे की सात दिवसाची स्थगिती म्हणजे काही तो कायदा कोर्टाने दिलेला निर्णय आहे. मला असं वाटतं हा एक सात दिवसाची स्थगिती ही आता अंतरिम आहे, अंतिम निर्णय झाल्यावर स्थगितीचा प्रश्नच उपस्थित होतो.
तो एक पूर्ण जिल्ह्याचा विषय होता.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.